नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. RAIGAD जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू होतीये. RAIGAD जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी करतायत.
मला विश्वस्त पण चालेल, त्याच्यामुळं बाकीचे कोण येतात विचारा ना. पराग वगैरे त्याप्रमाणे ते फक्त चार चार
रायगडामध्ये शिंदे शिवसेनेनं जिल्हा परिषदेवरती निर्विवाद भगवा फडकवण्याचा निर्धार केलाय आणि अशातच अलिबागच्या नागावमधल्या सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, उद्योग, व्यवसाय आणि सेवाभावी क्षेत्रात अग्रेसर असलेले तरुण, तडफदार, उच्च शिक्षित आणि कार्यकुशल सक्षम युवा नेतृत्व डॉक्टर सचिन राऊळ चौल मतदारसंघामध्ये आपलं प्रभावी नशीब आजमावत आहेत.
चालेल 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 चालेल. नाही, तुम्हीच करा ना, फक्त टाईम.
जनहितार्थ प्रश्नावरील अनेक लढे आणि आंदोलनामध्ये सहभाग घेऊन त्यांनी अनेक प्रश्नांची सोडवणूक केली आहे. तर आज घडीला समुद्र किनारा सुशोभीकरण आणि विकासासाठी निधी उपलब्ध करून घेण्यास महत्त्वाची भूमिका सुद्धा बजावली आहे.
मला विश्वस्त पण चालेल, त्याच्यामुळं बाकीचे कोण येतात विचारा ना. पराग वगैरे त्याप्रमाणे ते फक्त चार चार ती चार ती
नव्या प्रकल्पामध्ये स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा त्यांनी निर्धार केलाय. सत्तेतनं विकास आणि जनतेचे प्रश्न सोडवणे शक्य होतंय, म्हणूनच सकारात्मक राजकारणासाठी निवडणूक लढवण्याची इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे. जनतेतनं त्यांच्या नावाला पसंती आणि पाठिंबा असल्यामुळे वरिष्ठांनी उमेदवारी दिल्यास आपण जिंकून येऊन जनतेची अविरत आणि अखंडपणे सेवा करू, अशी ग्वाही सुद्धा डॉक्टर राऊळ यांनी दिली आहे.
चालेल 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 चालेल. नाही, तुम्हीच करा ना, आपण फक्त टाईम.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू होणार आहे आणि एकूणच सर्वच राजकीय पक्ष आणि राजकीय नेते हे मोर्चे बांधणीच्या कामामध्ये लागलेले आहेत. मात्र यावर्षी जर आपण बघितलं तर तरुण चेहरे जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर इच्छुक आणि उत्सुक आहेत. जनतेतून देखील तरुण चेहऱ्यांना मोठं पाठबळ आणि पाठिंबा मिळतोय. काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपलं नाव चर्चेत आहे, कोणता मतदारसंघ असेल आणि काय आपली राजकीय भूमिका असेल?
सर्वप्रथम नमस्कार, मी सचिन राऊळ. आमदार साहेबांचा माझ्यावर आशीर्वाद असेल, हात असेल तर नक्कीच हे येणारं जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे ते लढवण्यासाठी मी उत्सुक असेल. आणि लोकांकडनंच येत आहे की सचिन तू ह्यावेळी इलेक्शनसाठी तयारी कर, उभा राहा, कारण तुझ्यासारखा सुशिक्षित मुलगा या क्षेत्रात यायला पाहिजे, असं सर्वसामान्य जनतेचा पण मागणी आहे. त्यामुळे मी पण आता आमदार साहेबांच्या आशीर्वादापुढेच चाललो आहे की त्यांनी आशीर्वाद मला द्यावा आणि मला हे लढण्यास मौका मिळावा, यासाठी मी पण आता प्रयत्न करतो आहे.
जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये सत्तेतला जो पक्ष आहे तो बाळासाहेबांची शिवसेना, अर्थातच शिंदेंची शिवसेना जी आहे त्या शिवसेनेमध्ये आपण आहात आणि या मतदारसंघाचे आमदार देखील महेंद्र दळवी आहेत किंवा मंत्री देखील भरत गोगावलेंच्या रूपाने आहेत.
कशा पद्धतीनं विकासाला चालना या ठिकाणी मिळते? आपल्याकडे जर जिल्हा परिषदेचं नेतृत्व आलं किंवा संधी आली तर कशा पद्धतीनं जनहिताची कामं आपल्याकडून होतील?
विकास कामाचा जो धडाडा जो आमदार साहेबांनी लावलेला आहे किंवा आपले गोगावले साहेबांनी लावलेला आहे, त्यांच्याच कामांवर खुश होऊन आपण त्यांच्याबरोबर काम करत आहोत. आणि आता आमचा नागाव बीच असेल जो टुरिझमसाठी प्रसिद्ध आहे, आजपर्यंत लाखो पब्लिक आमच्या बीचवर येत आहे आणि पुन्हा जेव्हा ते रिपीट येतात तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दहा वर्षापूर्वी आलो, पाच वर्षापूर्वी आलो, त्याच्यापेक्षा आत्ता बीच खराब होत चालला आहे, डेव्हलपमेंट होत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमदार साहेबांना सांगितल्या आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला नागाव बीच डेव्हलपमेंटसाठी पण काही फंड्स वगैरे ते अरेंज करून देत आहेत आणि विकास कामांना आपण सुरुवात करतोय.
आपल्या मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर विस्तृत असा समुद्र किनारा आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने रोजगार निर्मिती असेल किंवा इतर पर्यटन वाढीसाठी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काय भूमिका घेतली पाहिजे आणि भविष्याच्या काळात ही संधी आपणास मिळाली तर कशा पद्धतीचं या ठिकाणी बदल घडवून आणण्यासाठी आपलं पाऊल असेल?
आमचा संपूर्ण गावच हा टुरिझमवर अवलंबून आहे. आमच्या म्हणजे पोटाचा प्रश्न हे टुरिझमच सोडवत आहे आणि टुरिस्ट जर आपल्याकडे आलेच नाही तर आमचा उत्पन्नाचा सोर्सच बंद होईल. सो आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून नागावचं टुरिझम कसं वाढेल, नागावचा व्यवसाय कसा वाढेल यासाठी खूप प्रयत्नशील आहोत आणि आमदार साहेब नक्कीच आम्हाला साथ देत आहेत त्याच्यात.
पर्यटन विकासाच्या संधी या ठिकाणी आहेत, मात्र या ठिकाणचे जे जर आपण बघितलं तर सध्या पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीमध्ये रस्त्यांची जी दुरवस्था झालेली आहे त्यामुळे पर्यटनावर फटका बसतोय. रस्ते दुरुस्तीसाठी किंवा रस्त्याच्या प्रश्नावर आपण अनेकदा आंदोलनं देखील केलेली आहेत.
हो,
भविष्याच्या काळामध्ये काय भूमिका आपली असणार आहे?
नक्कीच. आता आमचा जो विभाग आहे नागाव चौल, त्याच्यामध्ये गेली कित्येक वर्ष चौल आग्रावचा रोड असेल हा झालेला नाही किंवा झाला तो एक वर्ष पण टिकलेला नाही आहे. तर आम पुन्हा एकदा तेच सांगेन की आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या रोडचा पण आपण सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचं मंजुरी झालेली आहे, पण पाऊस अजून थांबत नाही आहे. कारण सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी जे त्याला जोड रस्ते आहेत किंवा कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर लगेचच त्या रोडवरनं जाता येणार नाही आहे, त्यामुळे आजूबाजूचे जाण्या येण्यासाठी रोड त्यातला पाणीचा निचरा व्हायला पाहिजे आणि मोकळे असायला पाहिजे, तेव्हा लगेचच चौल आग्राव रस्त्याचं पण काम चालू होणार आहे. आणि असे बरेचसे रस्ते आहेत, इंटरनल रस्ते आहेत, ते पण आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण घेतलेले आहेत.
जिल्हा परिषद अर्थातच मिनी मंत्रालय म्हणून ओळखले जाते. कोट्यावधीचा बजेट या ठिकाणी असतो, अर्थसंकल्प देखील तगडा असतो. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये जर सदस्य म्हणून संधी मिळाली तर जनतेचे कोणते प्रमुख प्रश्न असतील, मूलभूत प्रश्न असतील जे आपल्या पहिल्यांदा सोडवण्यासाठी आपण त्याला प्राधान्य द्याल?
नक्कीच आमचा पाणी हा प्रश्न खूप मोठा आहे. जो उमटे धरणाचं पाणी आहे ते अजून आमच्याकडे पोचत नाही. अगोदर कित्येक वर्ष वेगवेगळ्या नेत्यांनी खूप साऱ्या घोषणा केल्या, पण एम I D सीचं पाणी आम्हाला अजून आलेलं नाही आहे. नक्कीच त्या प्रश्नांवर मी जास्त जोर देईन, पाणी, रस्ते आणि लाईट.
मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर आपला जो प्रतिस्पर्धी असेल तो महाविकास आघाडीचा असेल. आपण महायुती आणि महाविकास आघाडी अशी टक्कर होईल. महाविकास आघाडीचा कोणताही प्रतिनिधी जर आपल्यासमोर ब-, बलाढ्य उभा राहिला तर त्याला कशी आपण तोड द्याल? आमदार महेंद्र दळवी यांची साथ आपल्याला कशी लाभेल?
आम्ही मी तर पूर्णपणे विकास कामांच्या जोरावरच याच्यात लढाई करीन. मी राजकीय तेवढा तेवढा हे नाही आहे, मी व्यवसाय आणि सगळ्यांना एकत्र घेऊन काम करायला मला आवडतं, पण राजकीय जे आमचे आमदार साहेब आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच मी पुढे जाईन.
मतदारसंघामध्ये तेथील जनतेशी आपला संपर्क कसा आहे, जनसंपर्क कसा आहे? आपण कोकणातल्या नारळफोडी स्पर्धेच्या माध्यमातून देखील आपण लोकप्रिय आहातच. जनतेचे अनेक प्रश्न आपण या ठिकाणी बंधारा असेल किंवा अनेक विषय आपण सातत्यानं घेता. आता सध्या एक राजकीय भूमिका म्हणून जनता आपल्याला स्वीकारेल का?
नक्कीच मी जे जेवढ्या पण ॲक्टिव्हिटीज असतात, मग ते कबड्डी, क्रिकेट, नारळफोडी असेल किंवा बैलगाडी स्पर्धा असेल, सगळ्याच ठिकाणी सहभाग घेतो, सगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित करत आलो आहे. पण नुसता स्पर्धा आणि याच्यावर न राहता विकास कामांचाच अजेंडा मी ठेवून पुढे जाण्याचा प्रयत्न करेन.
भविष्यामध्ये तुमच्या डोक्यामध्ये अशा कोणत्या संकल्पना आहेत, कोणत्या योजना आहेत की ज्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सोडवणं शक्य आहे? ज्या पद्धतीनं आपण जर बघितलं बघितलं तर बंधारा देखील उद्ध्वस्त होतोय आणि अनेकदा आपण आंदोलनं देखील केलेली आहेत. सरकारच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवाल?
नक्कीच बंधाऱ्याचा पार पाठपुरवठा गेली कित्येक वर्ष आम्ही करतोय. मीडियामध्ये पण कित्येक वेळा तुम्ही बाईट्स आणि घेतलेला आहात. बंधारा होणं खूप गरजेचं आहे, कारण बंधारा नसल्यामुळे काही भाग हा समुद्राने विळख्यात घेतलाय, तिथली फॉरेस्टमधली झाडं गळून गेली आहेत आणि पाणी गावाच्या दिशेने वाटचाल करते आहे. त्यामुळे काही पाण्याचा प्रश्न गावामध्ये खूप उद्भवला आहे, कारण समुद्राचं पाणी जवळ गावाच्या यायला लागल्यामुळे जे विहिरी आहेत, आमचा जो सोर्स आहे त्या पाण्याची चव बदलली आहे, क्षारांचं प्रमाण वाढलं आहे, खारं पाणी झालं आहे आणि आमच्याकडे अजून M I D C line किंवा उमट्या धरणाची जी लाईन आहे त्याला पाणीच येत नाही आहे किंवा खराब किंबहुना आलं तर खराब येत आहे. तर बंधारा होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी पूर्ण पाठपुरावा आम्ही आमच्या ग्रामस्थांमार्फत घेत आहोत आणि आमदारांपर्यंत पण आमदार साहेबांपर्यंत पण हा प्रश्न आम्ही पोहोचवला आहे आणि ते त्यातनं लवकरच मार्ग काढून देणार आहेत.
आपण शेतकरी कामगार पक्षाशी कनेक्ट होतात आणि त्यानंतर आपण शिंदे शिवसेनेमध्ये आलेला आहात. काय आपली भावना आहे शेतकरी कामगार पक्षाबद्दल, आपलं काय मत आहे आणि आता सध्या शिवसेना शिंदे गटाकडून काय अपेक्षा आहेत ज्या आपण जनतेसाठी आपल्याला त्या पूर्णत्वास न्यायच्या?
मी विकासाचा अजेंडा घेऊनच या पक्षात जो सत्तेत पक्ष आहे त्याच्यामध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि सत्तेत असणं गरजेचं आहे. जर कोणतीही विकास कामं व्हायची असतील तर सत्तेतल्या पक्षाबरोबर, सत्तेतल्या नेत्यांबरोबर राहणं गरजेचं आहे. त्या त्यांच्याबरोबर राहिलो तरच आपल्या गावाचा, आपल्या विभागाचा विकास होऊ शकतो.
बाकी जर शेतकरी कामगार पक्षाबद्दल बोलायचं झालं तर नाराजी हा भाग नाही आहे, फक्त मला विकास कामं आणि सत्तेतल्या असणाऱ्या आपल्या नेत्यांबरोबर राहायचं आहे आणि आपल्या गावाचा, आपल्या विभागाचा विकास करायचा आहे, जो आतापर्यंत कित्येक वर्षात झालेला नाही.
तरुणांच्या पुढं एक आदर्श आणि प्रेरक नेतृत्व म्हणून आपल्याकडं तरुणाई पाहते. तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणून देखील आपला या ठिकाणी उल्लेख सातत्यानं वारंवार होतो. तरुणाईसाठी क्रीडा असतील किंवा रोजगार निर्मिती असेल, अनेक प्रकल्प या ठिकाणी नव्यानं उभारू पाहत आहेत. रोजगार निर्मितीसाठी आपले काय प्रयत्न असतील आणि काय दृष्टिकोन आपला आहे?
नक्कीच आत्ताचा तरुण जो आहे तो आमच्याकडे व्यवसायाला खूप स्कोप आहे, पण कुठेतरी ते थोडे कमी जास्त पडत आहेत, त्यांना आपण मार्ग.